आरती श्री स्वामींची. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया, दाविली अघटित चर्या रे. लीला पासे बद्ध करुनिया, तोडिले भव भया रे. यवने पुसिले स्वामी कहाँ है, अक्कलकोटी पाहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य स्वामी वर्या रे. जाणसी मणीचे सर्व समर्था, विणवू किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. श्री स्वामी समर्थ. आरती श्री नारायणांची. ओ वाळू नारायण, शुद्ध ज्योती पंचप्राण, श्यामलंग वस्त्रलांछन, शंख पद्म करी जाण, वैजयंती पीतवसन, गदा शोभे सुदर्शन. ओ वाळू नारायण, शुद्ध ज्योती पंचप्राण, मुकुट कौस्तुभरत्न, मकर कुंडळ शुभ्र कर्ण, हृदय सिंहासनी विराजला जगजीवन. ओ वाळू नारायण, शुद्ध ज्योती पंचप्राण, हरपवी देह भान, नित्य घडो तव चिंतन, दास तव चरणी लीन, दावियाच देही ध्यान. ओ वाळू नारायण, शुद्ध ज्योती पंचप्राण. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांची भोजन आरती. घास घ्याओ स्वामी राया, धरुणी मानवाची काया, आला भक्तांसी भेटाया, द्यावा प्रसाद भक्ताया, घास घ्याओ स्वामी राया. प्रेमाने भरले ताट, केला पक्वानाचा थाट, साखर भात तैसा कोशिंबीरचा थाट, घास घ्याओ स्वामी राया. बेसन बुंदी लाडू केले, पुरी श्रीखंड ठेविले, तूप हे वाटी भरले, तुळशी पत्र ही वाहिले, घास घ्याओ स्वामी राया.
उजवीकडे खिरी भाजी, वरती उत्तम ताजी भजी, पापड कुरवडी, काय वर्णू त्याची गोडी, घास घ्याओ स्वामी राया. मसाले ताकवाटी, वाटे अमृत जणू अमटी, लोणचे जणू ताटी, बैसले चवीसाठी, घास घ्याओ स्वामी राया. जेऊनी तृप्त व्हावे, भक्ता आशीर्वाद द्यावे, प्रसादाची वाट पाहे, स्वामी रूप दाखवावे, घास घ्याओ स्वामी राया. धरुणी मानवाची काया, आला भक्तांसी भेटाया, द्यावा प्रसाद भक्ताया, घास घ्याओ स्वामी राया. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.